लाडके बहीण योजनेसंदर्भात गैरसमज पसरवले जात आहेत अदिती तटकरे लाडकी बहीण याविषयी प्रतिक्रिया लाडक्या बहिणींना आश्वासन देते की ही योजना बंद होणार नाही सरकारी काम करणाऱ्या महिलांनी देखील या योजनेचा लाभ जानेवारी महिन्यात समजले होते तो पैसे होते तेव्हाच पैसे थकवले लाडकी बहिणी योजनेसंदर्भात गैरसमज पसरवले जात आहेत मात्र महायुती सरकारच्या काळातील ही योजना आहे ती बंद होणार नाही कॅबिनेट बैठकीत विविध मुद्द्यांवर चर्चा झाली ऊसतोड महिलांबाबत चर्चा झाली नाही मात्र ही गंभीर बाब आहे त्यावर देखील तोडगा काढला जाईल मान्सून पूर्व पावसामुळे शेतकऱ्यांच्या नुकसानीच्या पंचनाम्याचा आढावा घेतलाय लाडकी बहीण योजनेबाबत गैरसमज पसरवले जाते ही योजना चा, चा, चा ला चालू राहणार आहे चार महिन्यांपूर्वीच्या तपासणीत लक्षात आले होते की सरकारी महिला कर्मचारी लाभ घेत आहेत तेव्हापासूनच त्यांना लाभ देणं बंद केलाय मे महिन्याचा हप्ता लवकरच दिला जाईल जिल्हाधिकाऱ्यांना ऊसतोड कामगार महिलांच्या आलेल्या रिपोर्टबाबत विचारणा केली आहे त्याची कारणं शोधायला सांगितली आहेत महिला आयोगासंदर्भातील बैठकीला काहींना निमंत्रित करता आलं नाही बैठकीतून काही सूचना येतील त्यावर कार्यवाही करू महिला आयोगाच्या मर्यादा लक्षात घेणं गरजेचं आहे सूचनांचा विचार नक्की करू राज्यमंत्र्यांच्या अधिकाराबाबत मुख्यमंत्री बोलतील आणि वार्ताची मॅडम त्याच्यामध्येच काही राजकीय कर्मचाऱ्यांनी त्या संदर्भात लाभ घेतला खरं तर जानेवारी महिन्यामध्ये जी काही सुरुवात झाली ते लक्षात आले नव्हतं आणि त्यानंतर त्यांना जे काही दोन का आणि हजार सुमारे जे काही लाभार्थी शासकीय कर्मचारी जे होते दोन लाख कर्मचाऱ्यांचा डेटा आम्हाला प्राप्त झालेला होता त्याच्यापैकी हे दोन अडीच हजार होते आणि त्यांना त्याच वेळेपासून लाभ जो आहे तो देण्याचा बंद करण्यात आलेला आहे स्कीम असेल त्याच्यामध्ये स्क्रुटिनी आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये जे काही ग्राउंड लेवलवरून ज्या ज्या काही वेळेला सूचना येत असतात त्या त्यानुसार ती कार्यवाही केली जातात स्वप्न स्वप्नेल